नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी तेजश्री तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी आज चालली आहे Amboli ला बऱ्याच दिवसांनी, तर मस्त वाटतंय. Amboli तल्या नांगरतास धबधबा तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. तर मी तिकडे जाऊन आता तुम्हाला जरा त्याची माहिती देईन, म्हणजे नांगरतास नाव का पडलं वगैरे त्याची. आता मी आहे बघा कलंबिसच्या पुलावरती. पाणी बघा कसलं, पाऊस खूप लागतोय.
बघा मस्त धुकं पण आलंय, किती सुंदर वातावरण झालंय, पाऊस पण पडतोय, एकदम थंडगार. मंडळी, मी आता इथे आली आहे. आता इथे बघताय तसं काय हे मंदिर वगैरे आधी काही नव्हतं. तर इथे Amboli तील धनगर समाजाने इथे फक्त पाषाण पूजलेलं होतं, म्हणजे त्यांच्या पूर्वजांनी. आणि इथे गोवा बेळगाव महामार्ग चालू होता तेव्हा इथे माल वाहतूक व्हायची. तर इथे स पुढेच एक ना ट्रक बंद पडलेला, तर काही केलं तो ट्रक चालू होईना आणि त्या ट्रक मालकाने नंतर इथे येऊन देवाला गाऱ्हाणं वगैरे घातलं. त्याचा योगायोगाने ट्रक त्याचा चालू झाला त्याच्यानंतर. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी येऊन त्याने वगैरे नारळ केळी वगैरे ठेवून त्याने आपलं गाऱ्हाणं ते पूर्ण केलं. आणि त्यानंतर इथे Amboli तील गावकऱ्यांनी नांगरतासकरी देवाची मूर्ती वगैरे स्थापन करून आणि मग आता इथे तसं आता मंदिर वगैरे आहे. ही झाली आता मंदिराची गोष्ट. तर या मंदिराच्या बरोबर पाठीमागेच नांगरतास धबधबा आहे आणि त्याला नांगरतास धबधबा असं नाव का पडलं ते पण मी या व्हिडिओत तुम्हाला आता सांगेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, इथे आता मंदिराच्या साईडनेच इकडे पाठीमागे जायला अशा पायऱ्या आहेत बघा. आणि येताना जरा नीट सांभाळून काळजीपूर्वक जरा या, पावसा स्लिपरी झालंय सगळं. हा बघा, हा नांगरतास धबधबा बघा, किती भयानकच आहे हा धबधबा, तर किती खोल आहे बघा. पाणी ओततंय दोन्ही साईडने, काळ्या कलरचे दगड आहेत आणि मधून हे धबधब्याचं पाणी ओततंय. घनदाट जंगल साईडने. हा व्ह्यू हा मी खालचा खाली येऊन तुम्हाला दाखवते, पण इथून जरा वरून पण व्ह्यू आहे एक, त्याच्यासाठी पण तिकडे उभं राहायला त्यांनी जागा केलेली आहे, छान केलंय.
तर याला नांगरतास धबधबा असं नाव का पडलं, तर इथे बघू शकता तुम्ही की आता धबधबा खाली उततोय. तर आपण आता शेतात नांगर लावतो ना, नांगराची तास लावतो, तर वरती बघा कसं पहिला स्टार्टिंगला असा खड्डा पडतो आणि नंतर तास अशी पुढे सरकवली नांगर की त्याच्यानंतर अशी चर कसा पडतो ना, तसाच बघू शकता. या दुसऱ्या साईडला तुम्ही बघू शकता तसाच हा चर कसा पडलेला आहे. बघा. आणि या याच्यात किती खोल असेल त्याचा काही अंदाज नाही, एकदम भयानक असा आहे. आणि तसाच नांगर लावल्यावर जसा चर पडतो तसाच इथे पुढे चर पडलेला आहे असा एकदम खोल. बघा किती सुंदर निसर्गाने बनवलेलं हे आहे. आपल्याला काही गोष्टी अशा माहिती पण नसतात. हे डोंगरातून झऱ्याचं पाणी येतंय आणि हेच असं खाली जाऊन ते तिकडे ओततंय खाली. बघा स्वच्छ नितळ पाणी आहे. तुम्ही पण आता असे बरेच धबधबे बघितले असतील की आपल्या हाईटच्या वरून धबधबा खाली येतोय किंवा गुहेच्या बाहेरून असा धबधबा समोरून ओततोय. तर या धबधब्याचं वैशिष्ट्य आहे की आपल्या हा आय लेवलपासनं असा खाली आपल्याला धबधबा दिसतोय आणि बघायला पण खूप सुंदर वाटतं हा धबधबा. बघू शकता आता किती सुंदर या निसर्गात आपल्या konkanात किती अशा गोष्टी घडून गेलेल्या आहेत, त्या आपल्याला अजूनही काही त्याची माहिती नाही आहे. तर तुम्ही पण येऊन इथे भेट देऊन जावा नक्कीच.